राजुलवाडी येथे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या या वकमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील राजुलवाडी येथे एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे पाजुस्तक संबंधांच्या पार्श्वभूमीवर पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केल्याचे समोर आले आहे प्रभाकर मारवाडी असे हत्या झालेल्या पतीचे नाव असून जयश्री प्रभाकर मारवाडी असे आरोपी पत्नीचे नाव आहे सूरज ओहनकर हा तिचा प्रियकर आहे हे दोघेही प्रेमसंबंधात होते आणि प्रभाकर त्यांच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत होता त्यामुळे जयशे आणि यांनी प्रभाकरचे तोंड दाबून त्याची हत्या केली जयशे आणि यांनी प्रभाकरची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह एका फाट्यावर फेकून दिला या घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि घाटंजी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला दोघांची कसून चौकशी केली असता जयशे आणि सूरज यांनी प्रभाकरची हत्या केल्याची कबुली दिली या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे जय श्रेय आणि सूरज यांनी आर्थिक संबंधांच्या पार्श्वभूमीवर ही हत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे सध्या दोन्ही आरोपींची चौकशी सुरू असून पुढील तपास घाटंजी पोलीस करत आहेत या घटनेमुळे राजुरवाडी गावात खळबळ उडाली असून या हत्येने समाजात आर्थिक संबंधांच्या भयानक परिणामांची जाणीव करून दिली आहे पोलीस तपासातून पुढील तपशील उघड होईल आणि आरोपींना योग्य शिक्षा मिळेल अशी अपेक्षा आहे बॉडी भेटली होती ते अशा कंडिशनमध्ये होते जा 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 था। था की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला फुटे नव्हती तर थोडाफार स्क्रॅचेस होत्या आणि त्यावेळेस आपल्याला माहिती भेटली आपण स्पॉटवरती गेलो होतो स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल देत आहे का मर्डर आहे मग त्याचा आपण त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील नागरवे साहेब असतील हे डायरेक्ट मयताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला शेजारी बाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेर आहे मागील काही दिवसापासून आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि नि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत छोटे जाते ते त्यांच्याकडं थोडंसं चांगली विचारपूस केल्यानंतर आणि सदर जी महिला आहे त्या महिलांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या प्रेयकरांनी मिळून तिच्या पतीचा खून केलेला आहे त्यानंतर आपण तात्काळ पोलीस स्टेशनचं एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक मुलीस शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली होती त्या वाडवे यांच्या घरात त्या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळानं वर्ध्यामधून या संबंधित मय व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा फोन केलेला आहे कारण आणखी स्पष्ट नाही त्याला इंट्रॉगेशनमध्ये परत येईल की नेमकं काम आलं पण प्राथमिक असं वाटतंय की त्यांचा त्या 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 जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि मग त्यातून त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे घेण्याची वेळ लागतो आणि असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ती आपल्याला इन्फ्रॉमेशनमधून पुढे बाकी तपास जो आहे तो पी एस आय नागोजे यांच्याकडे आहे या घटनेचा तपास करत आहे आणि मानवीय पोलिस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनातील तपास सुरू आहे आताच आपण पण पाहिलं अप्पर पोलिसांनी निलेटन सूचना दिलेली आहे गुन्ह्यामध्ये मी ती सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे ह्याचा तपास पूर्ण करण्यात येईल